नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामधील ताज्या अपडेट्स पाहणार आहे. तसेच लाभार्थी होण्यापासून घोटाळ्यापर्यंत या योजनेचा प्रवास महाराष्ट्रभर गाजत आहे, तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहे. मग चला तर सुरू करूया. लाडकी बहीण योजना जी जुलै दोन हजार चोवीस मध्ये सुरू झाली, ही महाराष्ट्र सरकारची एक प्रमुख महिला कल्याण योजना आहे, जी पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे प्रदान करते, ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे. या योजनेचा खर्च मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी झाला आहे, ज्यामुळे आर्थिक ताण वाढला आहे आणि एस सी एस टी कल्याण निधीमधून त्याची भरपाई सरकार करते की काय, असा सवाल आता केला जात आहे. या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळे करण्यात आले, ज्यात जवळजवळ बनवत बँक खात्यामुळे एकोणवीस लाखाची फसवणूक झाली आहे, असे सरकारी सूत्रानुसार कळते. तसेच सरकारी कर्मचारी सुद्धा या योजनेचा लाभ घेताना आढळले आहेत. अशा लाभार्थ्याकडून सरकार जवळजवळ तीन पॉईंट अठ्ठावन्न कोटी वसूल करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याचप्रमाणे ज्या लाभधारकाकडे चार चाकी वाहने आहेत, ज्यांनी पात्रतेच्या निकषांचे उल्लंघन केले, अशा पंच्याहत्तर हजार महिलांना अपात्र केले. सरकारने अशा योजनाधारकांवर तात्काळ कार्यवाही करण्याचे तंत्र अवलंबले आहे. तसेच सरकारने आयकर डेटाशी लिंक करून आधार कार्ड आणि इन्कम टॅक्स रिटर्नचा वापर करून अपात्र लाभार्थी सरकार तपासत आहे. तसेच अशा लोकांवर एफ आय आर सुद्धा नोंदवले गेले आहेत. काही वर्तमानपत्रांच्या संशोधनानुसार महाराष्ट्र सरकारने एस सी एस टी निधीमधून चारशे दहा कोटींचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी हस्तांतरित केला आहे, ज्यामध्ये सामाजिक न्याय विभागातून चारशे दहा पॉईंट तीस कोटी आणि आदिवासी विकास विभागातून तीनशे बत्तीस पॉईंट सत्तर कोटी असे एकूण सातशे शेहेचाळीस कोटींचा समावेश आहे. या निर्णयाबाबत वाद आहे, ज्यामध्ये सरकारी अधिकारी याला कायदेशीर मानतात, तर विरोधी नेते आणि काही मंत्री एस सी एस टी कल्याणाला धोका पोचवत असल्याचा दावा करतात. योजनेच्या अंमलबजावणीवर वादविवाद आहे, विशेषतः पात्रतेशी संबंधित त्रुटींवर. फ्री प्रेस जर्नलच्या अहवालानुसार योजनेच्या एक वर्षानंतर जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत ऐंशी हजार अर्ज रद्द करण्यात आले आहेत आणि नवीन नोंदण्या थांबवण्यात आल्या आहेत, ज्यामुळे लाभार्थ्यांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. मान्सून अधिवेशनात आमदारांनी योजनेच्या कार्यक्षमतेत सुधारणा करण्याची मागणी केली आहे, ज्यामुळे भविष्यातील पावलांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जय महाराष्ट्र.